श्री स्वामी समर्थ. कलियुगात स्वामी भक्ती का वाढत आहे? लाखो भक्त स्वामी सेवा का करतात? इतरही देव नाहीत का? सत्य हे आहे की सगळे देव एकच आहे. फक्त भक्तांची श्रद्धा ज्या देवावर अधिक असते त्या देवावरचा अनुभव त्यांना लवकर येतो. कलियुग हे संघर्ष आणि संकटाचे युग आहे आणि अशा काळामध्ये लोकांना जलद कृपा करणारे, भक्तांचे रक्षण करणारे आणि कर्मकांडाशिवाय सहजसाध्य असलेले गुरु भक्तांना हवे असतात. महाराज याच गुणधर्मासाठी ओळखले जातात. म्हणूनच आज त्यांच्या भक्तांची संख्या झपाट्याने वाढत आहे. कलियुगामध्ये माणूस सतत दुःख, तणाव यांचा सामना करत असतो. अशा परिस्थितीमध्ये महाराजांसारख्या गुरूंचे महत्त्व आणि त्यांच्यावर श्रद्धा ठेवणाऱ्या भक्तांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. या कलियुगामध्ये नोकरीच्या समस्या, आर्थिक संकटे, आरोग्य समस्या, कौटुंबिक कलह जास्त भासत आहे. असं असताना लोकांना मानसिक शांतता हवी असते. महाराजांनी भक्तांना एक अभयवचनच दिलेले आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा विश्वासच भक्तांची संख्या वाढवत आहे. श्री स्वामी समर्थ महाराज हे भगवान दत्तात्रेयांचे अवतार मानले जातात. दत्तभक्ती ही कलियुगामध्ये विशेष प्रभावी मानली जाते. म्हणूनच महाराजांच्या भक्तांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. महाराजांची कृपा ज्यांना लाभली त्यांचे अनुभव ऐकूनच लोक भक्तीच्या मार्गावर येतात. आजही लोक स्वामींच्या चमत्काराचे अनुभव घेत आहे. भक्तांच्या अडीअडचणी दूर होत आहे. आजारी माणसे बरी होत आहे. अवघड वाटणाऱ्या गोष्टी सहज घडत आहे. महाराजांच्या भक्तीचा मार्ग हा अतिशय सोपा आणि प्रभावी आहे. कोणत्याही वेळी नामस्मरण म्हणजेच श्री स्वामी समर्थ असा जप केला तरी कृपा प्राप्त होते. श्री स्वामी समर्थ हे नाम अतिशय शक्तिशाली आहे. संकटातून बाहेर पडण्यासाठी लोक आध्यात्मिक मार्ग शोधत आहेत. नामस्मरणाने संकट दूर होतात असे अनुभव भक्तांना आलेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.